तुम्हाला सकाळी उठल्यावर मन फ्रेश, शरीर उत्साही आणि संपूर्ण दिवसासाठी तयार वाटावं असं वाटतं का? जर हो, तर यासाठी तुम्हाला रात्री शांत झोप लागणं आवश्यक आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच नैसर्गिक काही प्रभावी अन्नपदार्थांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुमच्या झोपेची सुधारणा करतील. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. तुम्ही रात्री बेडवर जाता, डोळे मिटता, पण मन शांत नाही. सारखं इकडं तिकडं वळत राहतं, छताकडे पाहणं किंवा कधी झोप लागते आणि मग रात्री 2 वाजता डोळे उघडतात, पुन्हा झोप लागत नाही. ओळखीचं वाटतंय ना? अशा त्रासदायक रात्री केवळ थकवा देत नाहीत तर हळूहळू आरोग्यावरही परिणाम करतात. विशेषतः वय वाढल्यावर 50 वर्षानंतर झोपेशी संबंधित अडचणी वाढू लागतात. आपल्या शरीराचं आतलं घड्याळ, ज्याला सर्केडियन रिदम म्हणतात, ते थोडं थोडं बदलायला लागतं. झोपेसाठी जे नैसर्गिक संकेत मिळायचे ते कमी होतात. आजकाल वयोवृद्धांमध्येच नाही तर तरुण मंडळींमध्ये सुद्धा ही समस्या दिसते. पण चांगली बातमी म्हणजे निसर्गाकडे यावर उपाय आहे. ना गोळ्या ना केमिकल, फक्त अस्सल पदार्थ जे आपल्या शरीराशी, विशेषतः मेंदू आणि तणाव प्रणालीशी नैसर्गिकरित्या काम करतात. जे लोक हे अन्न रोजच्या आहारात घेतात त्यांना फरक लगेच जाणवतो. झोप लागायला वेळ लागत नाही. झोप अगदी खोल आणि शांत लागते आणि सकाळी उठल्यावर मन प्रसन्न वाटतं, जणू शरीर पूर्ण झोपायला शिकतंय. जर तुम्ही सध्या झोपेसाठी गोळ्यांवर अवलंबून असाल तर ही माहिती नक्कीच तुमच्यासाठी आहे. पहिला पदार्थ म्हणजे केळी. तीच साधी रोजच्या वापरातली केळी, पण हीच तुमचं नैसर्गिक स्लीप टॉनिक ठरू शकते, कारण त्यामध्ये आहेत 3 महत्त्वाची पोषक तत्व, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन B6. ही तिन्ही मिळून तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना आराम देतात, नैसर्गिक फॉर्म्युला तयार करतात. मॅग्नेशियम आणि पोटॅशियम स्नायूंना सैल करतं, शरीराला सिग्नल देतं की आता विश्रांतीची वेळ आली आहे. व्हिटॅमिन B6 tryptophan नावाचं एमिनो आम्ल सेरोटॉनिनमध्ये रूपांतरित करतं, जे मूड सुधारतं आणि मन शांत करतं. हाच सेरोटॉनिन पुढे मेलाटोनिनमध्ये बदलतो, म्हणजे झोप लागण्याचा नैसर्गिक हार्मोन. 65 वर्षाच्या महिला, ज्यांना सतत पाय थरथरणं आणि रात्री वारंवार जाग येणं याचा त्रास होत होता, तिनं रात्री झोपण्याच्या 1 तास आधी थोडीशी पिकलेली केळी खायला सुरुवात केली. काही दिवसात तिच्या हालचाली कमी झाल्या आणि काही आठवड्यातच, विशेषतः जेव्हा तिनं याच यादीतील इतर अन्नपदार्थही खायला सुरुवात केली, तेव्हा तिची झोप अगदी खोल आणि सलग झाली. रात्री 3 वाजता उठून घड्याळाकडे पाहणं थांबलं. केळीचा परिणाम वाढवायचा असेल तर ओट मिल्कमधून तयार केलेली गरम मऊसर केळीची खीर खा. ती केवळ चवदार नाही तर झोपेसाठीही खूप उपयोगी आहे.
एक खास महत्त्वाची टीप, जर तुम्ही थोडीशी कच्ची केळी खाल्ली तर त्यात रेझिस्टंट स्टार्च नावाचं फायबर मिळतं, जे आपल्या पोटातल्या चांगल्या बॅक्टेरियासाठी फायदेशीर ठरतं. हेच बॅक्टेरिया झोपेस मदत करणाऱ्या रसायनांच्या निर्मितीत सहभागी असतात. लक्षात ठेवा, केळी ही झोपेची गोळी नाही, ती तुमच्या मेंदूला पुन्हा नैसर्गिक झोप लागण्याची आठवण करून देतं. दुसरा अन्नपदार्थ म्हणजे बदाम. हे आपल्या झोपेचं गुप्त रक्षक असू शकतात. बदाम हे फक्त कुरकुरीत आणि चविष्ट खाण्यासाठीच नाही, तर झोप नियंत्रित करणाऱ्या शरीराच्या प्रणालीवर थेट परिणाम करणारी पोषणतत्व त्यात भरपूर असतात. यामधलं सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मॅग्नेशियम. हे शरीरासाठी असं कार्य करतं जसं एखादं नैसर्गिक ऑफ स्विच, जे तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना शांत करतं. जेव्हा तुम्ही बदाम खाता तेव्हा मॅग्नेशियम शरीराला हळूहळू विश्रांतीच्या स्थितीत नेतं. हालचाली मंदावतात, स्नायू सैल होतात आणि शरीर झोपेसाठी तयार होतं, तेही कोणतीही जबरदस्ती न करता. यासोबतच बदाम तुमचं कॉर्टिसॉल नावाचा तणाव वाढवणारं हार्मोनही नियंत्रित करतात. तुम्हाला कधी असं झालं आहे का, तुम्ही झोपायचा प्रयत्न करताय पण मनात विचार थांबतच नाही, हे करायचं राहिलं, तो प्रसंग आठवतो? हे सगळं कॉर्टिसॉलमुळे होऊ शकतं आणि बदाम हे कमी करण्यात मदत करतं. बदामामध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा असतं, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. हे शरीरात निर्माण होणारी सूज आणि जळजळीला कमी करतं, विशेषतः मेंदूमध्ये, कारण ही सूज झोपेच्या खोल टप्प्यात अडथळा निर्माण करू शकतं. एक मोठा फायदा म्हणजे बदामामध्ये असलेले चांगले फॅट रात्री झोपताना रक्तातील साखरेचं प्रमाण स्थिर ठेवतात. त्यामुळे रात्री झोप किंवा मध्यरात्री उठून भूक लागल्यासारखं वाटणं टाळता येतं, कारण साखरेची पातळी खाली गेली की शरीर सतर्क होतं आणि आपल्याला जाग येते. याचा योग्य उपयोग करायचा असेल तर झोपण्याच्या सुमारास एक मूठभर बदाम खा. ते कच्चे खाऊ शकता किंवा थोडा वेळ पाण्यात भिजून मग खाऊ शकता. भिजवल्यामुळे काही घटक सहज पचायला लागतात आणि मॅग्नेशियम सोसायला मदत होते. जर तुम्हाला थोडं वेगळं काही करायचं असेल तर घरचंच बदामाचं दूध बनवा. रात्रीचे भिजवलेले बदाम सोलून घ्या, गरम पाण्यात मिक्सरने वाटा आणि थोडं दालचिनी टाका. हे दूध झोपण्याआधी प्यायल्यास मन शांत होतं आणि झोपही लवकर लागते. पण एक लपलेला झोपेचा शत्रू अजून बाकी आहे. आपण झोप सुधारण्यासाठी कोणते अन्नपदार्थ घ्यायचे याचा विचार करत असतो. एक अशी सवय आहे जी वरच्यावर निरुपद्रवी वाटते, पण ती हळूहळू तुमच्या झोपेच्या विरोधात काम करते आणि ती म्हणजे डिकॅफ कॉफी.
बरेच लोक मानतात की डिकॅफ कॉफी रात्री पिणं सुरक्षित आहे, कारण त्यात कॅफिन नसतं. पण खरं पाहिलं तर त्यात मूळ कॅफिनचं सुमारे 3 ते 10% प्रमाण अजूनही असतं आणि जे लोक कॅफिनसाठी संवेदनशील असतात त्यांच्यासाठी एवढंही पुरेसं असतं झोप बिघडायला. पण खरी अडचण फक्त एवढीच नाही. ही कॉफी करण्यासाठी जी रसायनं वापरतात, जसं की मेथिलीन क्लोराईड किंवा एथिल एसिटेट, ती अगदी कमी प्रमाणात असली तरीही आपल्या मेंदूमधील झोप आणि जागेपण सांभाळणाऱ्या रसायनांवर परिणाम करू शकतात. आणखी एक गोष्ट म्हणजे आपल्या मेंदूने कॉफीच्या चव आणि वास यांचा संबंध जागेपणाशी जोडलेला असतो. म्हणजे जरी डिकॅफमध्ये फारसं कॅफिन नसेल तरी ती चव आणि वास मेंदूला सावध होण्याचं सिग्नल देतात. म्हणून तुम्ही डिकॅफ कॉफी घेतली तरी तिची सवयच तुमच्या मेंदूला चुकीचा संकेत देते, कारण मेंदू सवयीवर चालतो. कॉफी प्यायची कृती, ऊब, वास हे सगळं मिळून काम सुरू करायची वेळ असा संकेत समजतो आणि इथूनच खरी समस्या सुरू होते. हा मानसिक गोंधळ झोपेच्या सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर, खोल झोपेवर परिणाम करतो. हाच तो टप्पा असतो जिथे शरीराची दुरुस्ती होते, रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते आणि मेंदू दिवसभरातील आठवणी मांडत असतो. पण जर तुम्ही पुरेशी झोप घेतली नाही तर टेक्निकली जरी 8 तास झोपले असाल तरी सकाळी उठल्यावर थकवा, विचारांची गुंतागुंत आणि अशक्तपणा जाणवतो. जणू झोप झाली, फक्त पॉज झालं होतं. तुम्ही सगळी गोष्ट अगदी बरोबर करताय. झोपण्याआधी मोबाईल किंवा TV वापरणं टाळता, घरात शांत वातावरण ठेवता, अगदी रात्री ध्यानधारणाही करता, पण तरीही तुम्ही संध्याकाळी डिकॅफ कॉफी प्यायची सवय ठेवली आहे. ही साधी वाटणारी सवय कदाचित तुमचे हे सगळे प्रयत्न हळूहळू वाया घालवत असतात आणि कळतही नाही. यापेक्षा चांगला पर्याय म्हणजे रात्री झोपण्याआधी कॉफी किंवा चहा न घेता एखादं नैसर्गिक शांत करणाऱ्या औषधी वनस्पतीचं पेय घ्या. तिसरा पदार्थ म्हणजे चेरी. ही लालसर रंगाची गोडसर चव असलेली छोटे फळं दिसायला जितकी आकर्षक वाटतात तितकीच झोपेसाठी उपयोगी असतात. खूप कमी लोकांना माहिती आहे की चेरी ही निसर्गदत्त झोप नियंत्रक आहे. या फळांमध्ये नैसर्गिकरित्या मेलाटोनिन असतं. तेच झोपेसाठी जबाबदार हार्मोन, जे आपल्या मेंदूला ऐकून शरीराला सांगतं, झोपायची वेळ झाली. आदर्श परिस्थितीत शरीर स्वतःचं मेलाटोनिन तयार करतं, पण तणाव, वय, उशिरापर्यंत मोबाईल वापरणं, झोपेच्या वेळा बदलणं या सगळ्यांमुळे मेलाटोनिन तयार होणं कमी होतं. अशा वेळी चेरी उपयोगी पडतात. फक्त 10 ते 15 चेरी ताज्या किंवा गोठवलेल्या झोपेच्या सुमारे 1 तास आधी खाल्ल्यास तुमचं शरीर पुन्हा नैसर्गिक झोपेच्या तालात येऊ लागतं. तुमचं आतलं घड्याळ म्हणजेच झोपेचं जे चक्र असतं पुन्हा जुळून जातं आणि झोप अधिक गाढ, सुसंगत व आरामदायक होते.
आणखी फायदेशीर गोष्ट म्हणजे चेरीमध्ये अँथोसायनिन्स नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे मेंदूतील लपलेली सूज कमी करतात. हे अँटीऑक्सिडंट्स म्हणजे रात्री तुमच्या मेंदूची साफसफाई करणारी टीमच असते. ते तुमचं मानसिक ताण कमी करतात, त्यामुळे सकाळी उठल्यावर मन शांत, विचार स्पष्ट आणि मूडही चांगला वाटतो. तुम्ही कधी सकाळी अगदी अखडल्यासारखे जागे झाला आहात का? थोडं अंग दुखतंय, जड वाटतंय, ही लक्षणं असू शकतात की तुमची झोप पुरेशी खोल गेली नव्हती. चेरी या झोपेच्या सुरुवातीपासून खोल झोपेपर्यंतच्या प्रवासाला सोपं करतं, ज्यामुळे शरीराची दुरुस्ती, मेंदूची पुनर्बांधणी व्यवस्थित होते. आणखी एक उपाय म्हणजे ऋतू बदलण्याच्या काळात, जसं की दिवसभराचा प्रकाश कमी होतो तेव्हा मेलाटोनिनचं नैसर्गिक चक्र विस्कळीत होतं. अशा वेळी चेरी हे चक्र स्थिर ठेवतात. पण लक्षात ठेवा, ताज्या किंवा गोठवलेल्या चेरीचा वापर, वाळवलेल्या चेरी टाळा, कारण त्यात साखर खूप असते आणि ती साखर शरीराला ॲक्टिव्ह करायला लागते, शांत करण्याऐवजी. तुम्ही चेरी तशाच खाऊ शकता किंवा बदाम ओट्स मिल्क सोबत स्मूदी बनवू शकता किंवा इतर झोपेसाठी उपयुक्त पदार्थासोबत हलकं संध्याकाळचा नाश्ता करू शकता. त्या चवीलाही छान असतात आणि बनवायलाही सोप्या असतात. आता चौथा अन्नपदार्थ म्हणजे किवी. हा हिरवट रंगाचा, थोडासा आंबटसर, आतून चमकदार हिरवा दिसणारा फळ आहे. तुमच्या झोपेसाठी नवा मित्र किवी ठरू शकते. पहिल्या नजरेला वाटेल की हे एखाद्या फळ सलाडासाठी असावं, पण ह्या विचित्र कवचाखाली लपलेलं आहे एक जबरदस्त नैसर्गिक झोप वाढवणारं तत्व. न्यूझीलंड हे किवीचे मूळ स्थान आहे. झोपण्याच्या आधी 1-2 किवी खाल्ल्याने झोपेचा वेळ आणि तिची गुणवत्ता दोन्ही सुधारतात, कारण किवीमध्ये सेरोटोनिन भरपूर प्रमाणात असतं. हा एक महत्त्वाचा मेंदूतील रसायन आहे जो आपला मूड, झोप या दोन्ही गोष्टी सांभाळतं. सेरोटोनिनमुळे मन शांत राहतं, भावनिक संतुलन राखलं जातं आणि त्याचं विशेष म्हणजे ह्याच सेरोटोनिनपासून मेलाटोनिन तयार होतं, झोप लागण्यासाठीचं नैसर्गिक हार्मोन. म्हणजे किवी झोपेसाठी शरीराला योग्य सिग्नल देतं. पण इथेच विषय संपत नाही. किवीमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई हे दोन शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्ससुद्धा असतात, जे स्ट्रेस नावाच्या शांतपणाने शरीरावर होणाऱ्या पण गंभीर परिणाम करणाऱ्या तणावाशी लढतात. ही चिंता मेंदूचं काम, लक्ष केंद्रित करणे आणि स्मरणशक्ती यावर वाईट परिणाम करते. कधी सकाळी उठल्यावर डोकं जड वाटतं, लक्ष लागत नाही की सारखं काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. हे सगळं त्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे म्हणजेच तणावामुळे होऊ शकतं. किवी हे आतूनच कमी करतं, शरीरात आणि मेंदूतही. एक मजेशीर गोष्ट म्हणजे.
किवीच्या सालीत त्याच्या गरापेक्षा जास्त फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. किवी पूर्ण खाणं शक्य आहे, फक्त बाहेरचा केसाळ भाग ब्रशने स्वच्छ करून घ्या. ही साल पचन सुधारते आणि खरं तर झोप आणि पचन याचं नातं खूप जवळचं आहे, हे आता संशोधनातूनही सिद्ध झालं आहे. याचा जास्त फायदा हवा असेल तर झोपण्याच्या सुमारे 1 तास आधी अर्ध केळ आणि एक किवी खा. केळं आणि किवी हे शरीरात नैसर्गिक मेलाटोनिन तयार व्हायला मदत करतं. असं समजा शरीराला झोपेसाठी योग्य इंधन दिलं जातं. थोडं आणखी सोपं हवं असेल तर किवी, केळं आणि गरम ओट मिल्क एकत्र करून एक हलकी, मऊसूत आणि झोपेसाठी उत्तम अशी स्मूदी तयार करा. चवही छान आणि मेंदू शांत होईल. आणखी खास गोष्ट म्हणजे किवी केवळ झोपायला मदत करत नाही, तर झोपेच्या वेळेस होणारी चिडचिड, अस्वस्थपणा किंवा स्नायूंमधील ताणतणावसुद्धा कमी करतं. ही सगळी कारणं झोपेचं सगळं गणितच बिघडवतात. छोटंसं दिसणारं हे फळ पण झोपेसाठी जबरदस्त उपाय आहे. मात्र एक सावधगिरी बाळगायला हवी. सॉवरक्रॉट म्हणजे आंबवलेली कोबी झोपेसाठी उपयोगी ठरू शकते, पण ती बरोबर खाल्ली तरच. जर तुम्ही सॉवरक्रॉट चॉकलेट, वाईन किंवा जास्त कोलेस्ट्रॉल असलेल्या पदार्थांबरोबर खाल्ली तर ही जोडी तुमच्या झोपेस अडथळा आणू शकते, कारण अशा अन्नाच्या जोड्यांमुळे पचन बिघडू शकतं आणि मेंदूच्या रसायनाचं संतुलनही डळमळीत होतं. जेव्हा शरीराला शांत झोप हवी असते तेव्हा पचन बिघडवणाऱ्या गोष्टी शांततेच्या विरुद्ध काम करतात. आंबवलेल्या कोबीचा योग्य उपयोग म्हणजे फक्त 2-3 चमचे, तेही झोपायच्या किमान 2 तास आधी आणि ब्राऊन राईस किंवा ओट्स सारख्या हलक्या कार्ब बरोबर खाणं. त्याचबरोबर जड प्रथिनं, रेड मीट किंवा अतिशय प्रक्रिया केलेलं जेवण यांच्याबरोबर सावरक्रॉट अजिबात खाऊ नका, कारण यामुळे पचन मंदावतं, पोट फुगतं आणि झोपेत अडथळे येतात. तुमचं शरीर तुम्हाला संकेत देतं. सॉवरक्रॉट झेपत नसेल तर तुमच्या शरीराकडून अचानक गरम लाट जाणवणं, त्वचेला खाज येणं, चेहरा लाल होणं किंवा सकाळी उठल्यावर डोळ्यात जडपणा जाणवणं ही हिस्टॅमिन सेन्सिटिव्हिटीची लक्षणं असू शकतात, जी काही लोकांना आंबट अन्नाने होऊ शकतात. घाबरू नका. सॉवरक्रॉट घरच्या घरी बनवणं सोपं आहे. फक्त ताजी कोबी पातळ चिरा, थोडं समुद्री मीठ टाका, नीट चोळा आणि एक स्वच्छ हवाबंद बरणीत सुमारे आठवडाभर ठेवा. बाजारातून घ्यायचीच असेल तर रॉ आणि अनपॉश्चराइज प्रकार घ्या, कारण पॉश्चराइज केल्यानंतर त्यातील जिवंत प्रोबायोटिक्स मरतात आणि हेच तर सॉवरक्रॉटचं खरं वैशिष्ट्य आहे. शेवटी लक्षात ठेवा, सॉवरक्रॉटमध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्या शरीरातलं तणाव हार्मोन कॉर्टिसॉल कमी करतं. कॉर्टिसॉल म्हणजे तणावाचं हार्मोन कमी झालं की झोप अधिक खोल आणि शांत लागते.
हे आपण पाहिलेच आहे. पण एक छोटीशी सावधगिरी, जर तुम्ही आयरन सप्लिमेंट घेत असाल तर थोडी खबरदारी घ्या, कारण व्हिटॅमिन सी हे आयरनचं पोषण वाढवतं आणि शरीरात आयरन खूप जास्त झालं तर ते मेलाटोनिन तयार होण्यावर परिणाम करतं आणि झोप आणखी बिघडू शकते. म्हणून एक सोपा नियम लक्षात ठेवा, सॉवरक्रोटसारख्या आंबट पदार्थासोबत कोणतंही सप्लिमेंट घेऊ नका. फक्त ते नैसर्गिक जेवणात समाविष्ट करा, जेवणाचा भाग म्हणून. तुम्हाला वाटेल हे विचित्र आंबवलेले अन्न खरंच उपयुक्त ठरू शकतं का? पण हो, केवळ पचनासाठी नाही तर मेंदू, मज्जासंस्था आणि मानसिक शांततेसाठीही उपयोगी पडतं. आता पाहूया सहावा पदार्थ, ओटमील. हे ऐकलं की लगेच आठवतं, हे तर सकाळचं नाश्त्याचं अन्न. पण खरं सांगायचं झालं तर रात्री झोपण्याआधी खाण्यासाठी ते परफेक्ट आहे. ओटमील गरम असतं, समाधान देणारं आणि पोटभर वाटतं आणि झोपेसाठी एक अत्यंत उपयुक्त पण दुर्लक्षित उपाय आहे. हे इतकं परिणामकारक आहे की यामध्ये जबरदस्त त्रिकूट आहे: मॅग्नेशियम, झिंक आणि हळूहळू पचणारे कार्ब्स. मॅग्नेशियम स्नायू सैल करतं, हृदयाची गती थोडी कमी करतं आणि मेंदूला शांत करतं. झिंक मेलाटोनिन तयार होण्यासाठी गरजेचं असतं आणि ओट्समध्ये कॉम्प्लेक्स कार्ब संपूर्ण रात्रभर हळूहळू शरीरात ऊर्जा पुरवत राहतात. याचा एक महत्त्वाचा फायदा असा आहे, अनेक लोक रात्री 2 ते 3 वाजता जागे होतात. यामागचं कारण स्वप्न नाही, आवाज नाही, तर रक्तातील साखर कमी होणं. तेव्हा शरीर घाबरतं, ऊर्जा कमी झाली असं वाटतं आणि एक सौम्य तणाव प्रतिक्रिया सुरू होते, जी आपल्याला जागं करतं. ओटमील हे होऊ देत नाही, ते रक्तातील साखर स्थिर ठेवतं. म्हणजेच न अचानक झपाटा, न घसरणं, न मध्यरात्री मेंदू सतर्क होणं. आणखी खास गोष्ट म्हणजे ओट्समध्ये एव्हेनिन नावाचं संयुग असतं. त्याचे सौम्य शांततादायक गुण असतात. हे मनातले विचार थांबवायला मदत करतं, अतिउत्साह कमी करतं आणि मन शांत करतं. तेही झोपेच्या गोळीसारखं न वाटता आणि दुसऱ्या दिवशी गुंगी न राहता. एक आदर्श रात्रीचं ओटमील कसं करायचं? अर्धा कप रोल्ड ओट्स गरम बदाम दुधात किंवा ओटमिल्कमध्ये शिजवा. त्यात एक मुठभर भिजलेले बदाम किंवा अक्रोड टाका आणि थोडं दालचिनी पावडर भुरभुरा. चव तर अप्रतिमच आणि फायदे दुप्पट. साखर नियंत्रण आणि शरीर मन शांत करणं. आता एक दुसरा उपाय, एक चमचा ओट्स पावडर, थोडं केळं आणि प्लांट मिल्क घेऊन स्मूदी बनवा. हे हलकं असतं, पचायला सोपं आणि झोपेसाठी अगदी योग्य. लोक नियमित ओट्स खातात ते खोल झोपेच्या टप्प्यात जास्त वेळ घालवतात. म्हणजे ती झोप जी शरीर खरंच बळकट करतं, आतून रिपेअर करतं. जरी झोपेचे तास तेच असले तरी सकाळी उठल्यावर तुम्हाला अधिक प्रसन्न वाटेल, लक्ष केंद्रित होईल आणि मूडही चांगला असेल. म्हणूनच ओट्स सकाळच्या वाटीतून काढा आणि संध्याकाळच्या जेवणात घ्या.
पुढचा पदार्थ म्हणजे अक्रोड, झोपेसाठीचं सुपरफूड ज्याची मेंदूला प्रतीक्षा होती. अक्रोड हे हृदयासाठी चांगले असतात हे आपल्याला माहितीच आहे, पण खूप कमी लोकांना माहिती आहे की ते झोप सुधारण्यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपाय आहे. हे कुरकुरीत सौम्य चव असलेले ड्रायफ्रूट आरोग्यदायी फॅट्सने भरलेले असतात, जे थेट आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम करतात. अक्रोड हे विशेषतः ओमेगा-3 आणि ओमेगा-6 फॅटी ॲसिडनी भरलेले असतात. ही अतिशय अत्यावश्यक चांगली चरबी आहे जी शरीर स्वतः तयार करू शकत नाही, पण मेलाटोनिन म्हणजे झोपेचं हॉर्मोन तयार करण्यासाठी खूप गरजेची असते. थोडक्यात सांगायचं झालं तर ही चरबी म्हणजे आपल्या मेंदूसाठी नैसर्गिक कच्चा माल आहे, ज्यामुळे शरीर स्वतः मेलाटोनिन तयार करतं, ते भी प्रभावी आणि हळूहळू. झोपण्याच्या आधी फक्त 4 ते 5 अक्रोड खाल्ल्याने तुमचं शरीर झोपेसाठी आवश्यक हार्मोन तयार करू लागतं, ज्यामुळे झोप सहज लागते आणि ती टिकूनही राहते. यात अजून एक विशेष गोष्ट म्हणजे अक्रोडमध्ये मॅग्नेशियम असतं. हे मिनरल शरीरातले स्नायू सैल करतं, रक्तदाब कमी करतं आणि हृदयाची गती थोडी मंदावते. ही सगळी लक्षणं शरीर झोपेसाठी तयार होतंय याचं नैसर्गिक संकेत आहेत. आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे अक्रोडमध्ये थेट तयार मेलाटोनिन असतं, म्हणजे शरीराला काहीही बदल किंवा प्रक्रिया न करता ते मेलाटोनिन थेट वापरता येतं. कधी तुम्हाला रात्री वारंवार जाग येते का, कुठलाही ठोस कारण नसताना? त्यामागे एक शक्यता असते की तुमच्या शरीरात मेलाटोनिनचं प्रमाण कमी आहे किंवा झपाट्याने कमी होतं. अक्रोड हे प्रमाण रात्रभर टिकून ठेवतात, त्यामुळे झोप अधिक सलग, गाढ आणि न खंडित होते. आता एक उदाहरण बघूया. 67 वर्षाचे माधव काका, त्यांना दररोज रात्री 2-3 वेळा जाग येत असे, कोणतंही कारण नसताना. त्यांनी त्यांच्या रात्रीच्या जेवणात थोडे अक्रोड समाविष्ट केले. काही दिवसातच त्यांना फरक जाणवू लागला. झोप अधिक सखोल लागू लागली. मध्ये जर जाग आली तरी पुन्हा झोप पटकन लागत असे. अक्रोडचा फायदा अधिक घ्यायचा असेल तर ते खाण्याच्या सुमारे 4 तास आधी पाण्यात भिजवा. यामुळे फायटेट्स नावाचं संयुग कमी होतं, जे काही पोषणतत्वांचं शोषण थांबवतं आणि भिजवलेले अक्रोड पचायलाही सोपे असतात. हे अक्रोड केळं किंवा किवीसारख्या कार्बोहायड्रेटयुक्त फळांबरोबर खा, कारण कार्बोहायड्रेट्स शरीरातल्या ट्रिप्टोफॅनला मेंदूपर्यंत पोचवायला मदत करतात आणि तिथे त्यांचं रूपांतर सेरोटोनिनमध्ये आणि पुढे मेलाटोनिनमध्ये होतं. त्याचवेळी अक्रोडमधले हे चांगले फॅट्स मेलाटोनिनच्या निर्मितीला संपूर्ण रात्री आधार देतात. ही जोडी म्हणजे झोपेसाठी एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. झोपण्याच्या सुमारास एका छोट्याशा वाटीत थोडे भिजलेले अक्रोड आणि किवीचे काप खा. हे अक्रोड, जे दिसायला छोटे, मेंदूच्या आकाराचे असतात, झोपेसाठी खूप मोठा फरक करू शकतात. अक्रोड रात्रीच्या सवयींमध्ये समाविष्ट करणं ही एक सोपी, चवदार आणि वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध पद्धत आहे, जी तुमचं शरीर नैसर्गिक झोपेच्या तालात पुन्हा आणतं. ती झोप खोल, शरीराची दुरुस्त करणारी आणि मेंदूला ताजंतवानं करणारी असते, जी सकाळी उठल्यावर तुमच्या एकूण अनुभवात जबरदस्त फरक निर्माण करते. शेवटी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, झोप ही केवळ शरीराची गरज नाही, तर ती आपल्या जीवनाचा पाया आहे. तुमचं मानसिक स्थैर्य, रोगप्रतिकारक शक्ती, स्मरणशक्ती आणि तुमच्या रोजच्या जीवनातील ऊर्जा यांचं मूळ झोपेतच दडलेलं आहे. आणि ही झोप मिळवण्यासाठी तुम्हाला महागड्या औषधांवर किंवा जबरदस्ती उपायांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. निसर्गानं दिलेले अन्नद्रव्य, तुमच्या स्वयंपाकघरात असलेली साधी पण गुणकारी फळं, सुकेमेवे आणि काही छोट्या सवयी, या सगळ्यांचा योग्य उपयोग केल्यास झोपेसारखा अमूल्य खजिना पुन्हा मिळवता येतो. म्हणूनच आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी माझ्या झोपेची काळजी घेईन, मी माझ्या शरीराला आणि मनाला आराम देईन. कारण चांगली झोप म्हणजे नव्या दिवसाची खरी सुरुवात. तुमचं आरोग्य, आनंद आणि आयुष्य या तिघांच्या सुरेख मैत्रीसाठी आजची झोप पहिली टप्पा ठरू शकते. मित्रांनो, शेवटचा अजून एक अतिशय सोपा उपाय म्हणजे रात्री झोपण्याच्या अर्धा तास पूर्वी गरम दुधामध्ये जर तुम्ही जायफळ टाकून दूध उकळवून ते थंड करून घेतलं तर त्याचाही झोप लागण्यासाठी अतिशय चांगला फरक जाणवू शकतो. हा अगदी कमी खर्चात आणि त्वरित फरक देणारा उपाय आहे. मित्रांनो, एकदा नक्कीच करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.